आजची ही मोहीम फते झालीच पाहिजे. बऱ्याच दिवसापासून फ्लॅट शोध मोहीम चालूच आहे. आम्ही निघालोत बाहेर. मग म्हटलं की शिवजयंती नुकतीच झाली आणि आपण दर्शन घ्यायचं राहिले. महाराजांचं जात जात दर्शन घ्यायचं ठरवलं. तिथं थोडा वेळ थांबून मग पुढे आम्ही निघालोत लोकेशनकडे. ऑनलाईन OLXवरती मी ही साईट बघितली होती. म्हटलं की छान दिसते तर फिजिकली जाऊन पाहावं आणि खरंच सुंदर होतं. इथं थोडंसं व्हेंटिलेशनचं वगैरे प्रॉब्लेम आहे आणि लोकेशन छान होती, फुल्ली फर्निश्ड होतं. मंदिर वगैरे, देवघर, किचन सगळं काही व्यवस्थित होतं. परंतु इथले जे रेंट आहेत ना, बापरे, मला वाटते आजकाल सगळीकडेच रेंट खूप वाढलेले आहेत. म्हणजे ना एवढे रेंट पे करण्यापेक्षा आजकाल सगळ्यांना वाटते की याच्यापेक्षा EMI भरून स्वतःचं घर घेतलेलं कधीही परवडेल. मग जाताना आणखीन काही एक दोन घरं बघावे आणि विचारावं आसपास म्हणून आम्ही थोडा वेळ फिरलो, परंतु आम्हाला काही मनासारखी रिझल्ट भेटला नाही. मग येताना काही जी थोडीफार शॉपिंग होती ती केली आणि परत घरी यायला बराच वेळ झाला. येताना शॉपिंग म्हणजे काय तर किराणा घेऊन आम्ही घरी आलो. असा होता आजचा हा दिवस. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.